आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. पाहूयात सातारा जिल्ह्याची आत्ताची सर्वात मोठी बातमी. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज कॅबिनेट संपल्यानंतर कोरेगाव तालुक्याच्या विकासासंदर्भात सर्व अधिकाऱ्यांची बैठक घेतली. खरं तर एका उपमुख्यमंत्र्यांना एका तालुक्याची स्वतंत्र अधिकाऱ्यांची बैठक घेण्याची ही कदाचित पहिलीच वेळ असेल. मात्र अजित पवार यांनी आज नक्की सर्व अधिकाऱ्यांची बैठक विद्यमान आमदार महेश शिंदे यांच्या उपस्थितीत नक्की का घेतली, हा प्रश्न खरा निर्माण होतो. खरं तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री कोणत्याही तालुक्याची बैठक घेऊ शकतात, मात्र विशेष लक्ष असलेले उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कोरेगाव तालुक्याची बैठक नक्की घेण्याचं कारण काय, हा प्रश्नसुद्धा समोर येतो. एकंदरीत माहितीनुसार या बैठकीमध्ये कोरेगाव शहराच्या नवीन रस्त्यासंदर्भात, याचबरोबर कोरेगाव फलटण जो नवीन रस्ता होतोय या संदर्भात बैठक घेतली. मात्र यामागं काही राजकारण आहे का हे सुद्धा पाहावं लागेल. नुकत्याच पालकमंत्रीच्या निवडी झालेल्या आहेत आणि यामध्ये शिवसेनेचे शंभूराज देसाई हे पालकमंत्री झालेले आहेत. यामुळं अजित पवार पुन्हा एकदा सातारा जिल्ह्याकडे विशेष लक्ष देऊन होल्ट निर्माण करू पाहतात का, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. दुसरा विषय असा की अजित पवार यांचं कोरेगाववर विशेष लक्ष का आहे? कारण त्यांचे माजी सहकारी, म्हणजे पहिले जे त्यांचे सहकारी होते आमदार शशिकांत शिंदे, हे अजित पवार यांच्याबरोबर येण्याच्या काही हालचाली सुरू आहेत का? किंवा महेश शिंदे आणि शशिकांत शिंदे यांच्यातील दोघांच्यातील असलेला दुरावा किंवा प्रत्यक्ष विधान परिषदेचे आमदार शशिकांत शिंदे हे महेश शिंदे यांच्या विरोधात असल्यामुळं प्रत्यक्ष अधिकाऱ्यांना ते निर्देश करू शकत नाहीत. म्हणजेच काय, डायरेक्ट नाहीत पण इनडायरेक्ट राष्ट्रवादी या मतदारसंघावर आपली पकड अधिक मजबूत करण्यासाठी ही बैठक घेतली जाण्याची शक्यता अधिक आहे. तुम्ही जी व्हिज्युअल्स पाहताय ती आहेत आजच्या मंत्रालयाच्या बैठकीतील. म्हणजेच काय, तर कोरेगावसारख्या एका मतदारसंघासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार हे अधिकाऱ्यांची स्वतंत्र बैठक घेतात, हाच मोठा बातमीचा विषय आहे. यामागं अजित पवार यांची काय रणनीती आहे हे समजायला आपल्या जवळजवळ 2 महिने जातील. म्हणजेच काय, तर आज अजित पवार यांनी कोरेगाव विधानसभा मतदारसंघावर लक्ष केंद्रित केलेलं आहे. एकंदरीत काय, तर विद्यमान आमदार महेश शिंदे हे दुसरी वेळेचा निवडून आलेले आहेत. म्हणजेच ते स्वतः कुठल्याही अधिकाऱ्याला चांगल्या पद्धतीनं निर्देशित करू शकतात. आमदार महेश शिंदे हे राज्यमंत्री दर्जाचे सध्याचे आमदार आहेत. यामुळं या बैठकीकडे सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत.